नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 1 ऑगस्ट. आज आपण 1, 2 आणि 3 ऑगस्ट या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 1 ऑगस्ट. आज आपण 1, 2 आणि 3 ऑगस्ट या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे उत्तर भारतात आहे. पंजाब, दिल्ली, हरियाणा तसेच उत्तर प्रदेश करत अशीच पूर्व भारतापर्यंत सक्रिय आहे. त्याच्यामुळे पाऊस जो आहे तो उत्तर भारतात सध्या सक्रिय आहे. चक्राकार हवेची स्थिती दिल्लीच्या आसपास आहे आणि एक उत्तर प्रदेशच्या आसपास सध्या सक्रिय आहे. उर्वरित राज्यात सध्या राज्याच्या आसपास कोणतीही सिस्टीम सक्रिय नसल्यामुळे राज्यातील पाऊस हा मागील 2 ते 3 दिवसापासून कमी झालेला आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या 11 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे नंदुरबार असेल, याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पश्चिम घाटभाग, धुळे, जळगाव हे जे जिल्हे आहेत या भागातून सध्या ढगाळलेलं हवामान आहे. कुठेतरी हलके मध्यम थेंब होत असतील. उर्वरित इकडे सातारचा पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर या पट्ट्यातून सुद्धा ढगाळलेलं हवामान व हलक्या मध्यम सरी घाट भागातून सध्या सक्रिय असतील. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत, विदर्भ असेल, याच्यानंतर मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र जे जिल्हे आहेत या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. सूर्यप्रकाश राज्यातील राहिलेल्या जिल्ह्यातून किंवा राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यातून सूर्यप्रकाशाचं दर्शन हे झालेलं आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 1 ऑगस्टचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 2 आणि 3 ऑगस्ट. तर आज काय परिस्थिती राहील? आज इकडे भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे पूर्व भाग हे जे जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील, पण सार्वत्रिक नसेल, तुरळक ठिकाणीच हा पाऊस होऊ शकतो. त्यानंतर इकडे नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग हलक्या मध्यम पावसाच्या सरी या घाटभागातून सक्रिय राहतील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या सरी, रिमझिम पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर नंदुरबार पश्चिम भाग, धुळे पश्चिम भाग, नाशिकचा मध्यवर्ती भाग, पुणे, सातारा, कोल्हापूर मध्यवर्ती भाग या मध्यवर्ती भागातून एकाद दुसरी रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस या भागातून, या पश्चिम भागातून आजसाठी नाही आहे. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे सोलापूर असेल, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, नागपूर, अमरावती, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, बीड, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड तसेच हे जे सर्व राहिलेले पट्टा आहे हा सर्व जिल्हे, या जिल्ह्यातून कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी हलकी मध्यम सर होऊ शकते. विशेष पावसाचा अंदाज किंवा या भागातून पावसाची शक्यताही आजसाठी जास्त प्रमाणात नाही. कुठेतरीच एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो, अन्यथा सूर्यप्रकाशित वातावरण आणि कोरडं वातावरण या भागातून राहील आजसाठी म्हणजेच 1 ऑगस्टसाठी. त्यानंतर 2 ऑगस्ट उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई विभाग व कोकण विभागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी या भागातून सक्रिय राहतील. त्यानंतर गोंदिया, भंडारा, गडचिरोली हलक्या मध्यम पावसाच्या सरीचा अंदाज उद्यासाठी राहील, पण विशेष पाऊस नाही. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबारपासून इकडे जळगाव, धुळे, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगलीचा मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती, नाशिक मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, परभणी, बीड, हिंगोली, अकोला हा जो सर्व पट्टा आहे स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तर एका दुसऱ्या ठिकाणी एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, कुठेतरी एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो. बाकीचे भाग कोरडे आणि सूर्यप्रकाशित राहू शकतात. ढगाळलेलं हवामान उद्यासाठी या भागातून राहील, पण पावसाची शक्यताही नाहीये उद्यासाठी म्हणजेच 2 ऑगस्टसाठी. 3 ऑगस्ट रोजी सुद्धा परिस्थिती बदलेल असं काय वाटत नाहीये. 3 ऑगस्टला कोकण विभाग व मुंबई विभाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, विदर्भ असेल, विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, बुलढाणा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मध्य महाराष्ट्रात इकडे जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली तसेच अकोला, दक्षिण महाराष्ट्र नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर तसेच सांगलीचा मध्य पूर्व भाग, सातारा मध्य पूर्व, नाशिक मध्य पूर्व हे जे सर्व जिल्हे आहेत विशेष पावसाचा अंदाज 3 ऑगस्ट रोजी सुद्धा नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम होऊ शकतो. बाकीचे भाग कोरडे राहतील, सूर्यप्रकाशित अंशतः ढगाळलेलं हवामान राहील 3 ऑगस्ट रोजी. तर एकूणच काय तर आज थोडंफार विदर्भात भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. उद्या परवा विशेष पावसाची शक्यता नाहीये. तसेच आज, उद्या आणि परवा 1, 2 आणि 3 ऑगस्ट पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचे सरी राहतील. आणि उर्वरित आज, उद्या आणि परवा 1, 2 आणि 3 ऑगस्ट रोजी राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत हे सर्व जिल्हे या पट्ट्यातून विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला, स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या गावासाठी पाऊस होऊ शकतो, हलका मध्यम, सार्वत्रिक नसेल, एका दुसऱ्या गावासाठी सर्वदूर पाऊस नाही आहे. बाकीचे भाग कोरडे राहतील. ढगाळलेलं हवामान आज उद्या आणि परवा 1, 2 आणि 3 ऑगस्ट रोजी राहील. तर हा झाला आपला 1, 2 आणि 3 ऑगस्टचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर इकडे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती तसेच गडचिरोली या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. पुण्याचा पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग, रत्नागिरी, रायगड या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाच्या रिमझिम पावसांच्या सरींचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. आणि उर्वरित राज्यात हवामान खात्याने कोणताच अलर्ट दिलेला नाही आहे. पण इकडे सिंधुदुर्ग असेल, ठाणे, पालघर, मुंबई, नाशिकचा पश्चिम घाटभाग तसेच कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, सांगलीचे पश्चिम भाग हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरींचा ग्रीन अलर्ट आपल्या अंदाजानुसार आहे. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, मागाशी सांगितल्याप्रमाणे विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस किंवा सार्वत्रिक पाऊस नसेल कुठेतरी झाला तरच मागाशी सांगितल्याप्रमाणे एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो, सार्वत्रिक नाही. त्यानंतर तापमानाबाबत जर बोलायचं गेलं तर आता थोडंफार पाऊस थांबलेला आहे, सूर्यप्रकाश जास्त प्रमाणात बऱ्याच जिल्ह्यातून दिसत आहे, त्याच्यामुळे तापमान थोडंफार गरमी वाढलेली दिसेल. तसेच तापमान थोडंफार 34-35 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राज्यातील तापमान हे राहणार आहे पुढील 3 दिवसांसाठी. तर हा होता 1 ऑगस्ट, 2 ऑगस्ट आणि 3 ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.